Hingoli शहरातील अनेक भागातील एक ते दोन महिन्यांपासून विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबत महावितरण विभागाला अनेकदा तक्रार करून सुद्धा दखल घेतली जात नसल्याने आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने महावितरण कार्यालयाला निवेदन देण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष बाबुराव बांगर, शहराध्यक्ष कैलास काबरा, हमीद प्यारेवाले, माजी नगरसेवक राजेश गोटे, प्रशांत सोनी, आशिष जयस्वाल, मनोज शर्मा यांच्यासह इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. येत्या पाच दिवसात शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीने महावितरण कार्यालयास कुलूप ठोकणार असल्याचे माजी नगराध्यक्ष बाबुराव बांगर यांनी सांगितले.
आता कशासाठी निवेदन दिलं आज काय?
आज हिंगोली शहराच्या वतीनं M S C B M S C B ऑफिसमध्ये माननीय शिंगारे साहेब यांची भेट घेतली आणि या कस या हिंगोली शहराचा जो वीज पुरवठा वेळोवेळी खंडित होतो, प्रत्येक भागामध्ये, एकाच भागामध्ये ना, हिंगोली शहराच्या पूर्ण भागामध्ये चार चार घंटे, तीन तीन घंटे लाईन जाते आणि लाईन येत नाही. फोन केला तर एम एस बीचे अधिकारी उचलत नाहीत. अशी परिस्थिती या एम एस सी बीच्या ऑफिस झालेली आहे. म्हणून त्यांना आज हिंगोली शहराच्या वतीनं निवेदन दिले देण्यात आलेलं आहे आणि त्यांना पाच दिवसाचा पिरियड टाईम दिलेला आहे की पाच दिवसात ही व्यवस्था तुम्ही सुरळीत करावी, नसता एम एस सी बीच्या ऑफिसला आम्ही ताळे ठोकणार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. पाच दिवसाच्या नंतर सहाव्या दिवशी अगर राईट या शहराचा वीज पुरवठा सुरळीत नाही झाला तर आम्ही या यांच्या विभागाच्या कार्यालयाला कुलूप ठोकणार आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.